हा बंटीवाले कोण असतील बाऊशेवाल्यांना जाऊन भेटायचे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये एकूण पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. पाठीमागा धुरा उडतोय. आणि अलीकडे वडकीकरांची गाडी सुंदर असा जोड पोतोय. अतिशय सुंदर आणि रेठरेकरांचा निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक बत्तीस चा निकाल, बत्तीस चा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी यश बापूसर आंबेकर, भरत मामा मोडक, वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला जिता गाडी मालकाचं त्यावरती बसलेला रील स्टार अच्युत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली.